आजच्या बैठकीमध्ये हा जे आर रद्द करावा ही मागणी असेल आता डॉट कॉम आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक नक्की भेट द्या नाही आम्ही विरोध केला नाही सकल ओबीसी महामोर्चा त्यांना विरोध केला त्या कारण त्यांची भूमिका या जे आरच्या समर्थनात होती आणि त्या जे आरचं नुकसान नक्की ओबीसी समाजाला होतो असे सर्व ओबीसी बांधवांची भावना आहे आणि त्याबद्दलचा चीड आणि राग आहे त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा जे आर रद्द करावा ही मागणी असेल आणि ही मागणी करत असताना ओबीसीचे काय एक दोन प्रमुख मागण्या आहेत पण मुख्यत्वे आम्हाला तो जे आर रद्द करावा अशीच मागणी सकल ओबीसी समाजाची आहे हो या सगळ्या तावडनच्या नाराजीमुळे ओबीसी समाजात कुठेतरी फूट पडल्याचं नेते एकमेकांसोबत नाही बघा सरळ भूमिका जो ओबीसी ओबीसीच्या हिताच बोलेल तो ओबीसीचा ओबीसीच्या विरोधात बोलेल आणि ओबीसी नेता म्हणेल तर तो कसा ओबीसीचा होऊ शकतो सरळ गोष्ट आहे आणि ते पुढे मानू न आम्ही आम्हाला जे काय दिसता त्या जे आरचा अर्थ जे आरचा जे आरमुळे होणारं नुकसान ह्या मोठ्या गोष्टी आहेत का सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या पुढे आम्ही मानू जे आर मागे घेण्याची आपली मागणी आहे पण काही आपले शब्द किंवा वाक्याची आपल्याबद्दल केली काही दुरुस्ती केली तर चालू शकतात नाही हे आता मी एकटा ठरवत नाही हे आम्ही ओबीसीच्या आमचे जे कमिटी आहे त्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करू जर असा काही प्रस्ताव पुढे येतो का आणि त्यावर चर्चा करू पण मुख्यत्वे दोन सप्टेंबरचा जे आर रद्द करावा तो जे आर हा ओबीसी ला उद्ध्वस्त करणार आहे हीच भूमिका आता ओबीसी महामोर्चाच्या सर्व नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की आर एस एसने आणि भाजपने ओबीसीचा विश्वास हे आता दिसत आहे ना मी खूप गोष्टी आहे सांगण्यासारखे काय काय झालंय त्यामुळे त्या संदर्भातली भूमिका प्रकाश आंबेडकरजी जी मांडतायत हीच आमची भूमिका आहे भाजपाने ओबीसीचा मतांचा फायदा घेतला ओबीसीना फायदा काही करून दिला नाही कुठल्याच ठिकाणी नाही तो ना प्रशासनात आहे ना ज्युडिशरीमध्ये आहे ना आरक्षणात आहे ना, ना फाय त्याला मिळणाऱ्या सवलतीमध्ये कुठे वाढ आहे काही नाही ठाकुर मातूर औषधी करून उपचारोपचार कर झालेला आहे आणि मूळ बिमारी कशीच हे जे काही आहे त्यामुळे नुकसान प्रचंड झालेलं आहे हे प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका